मी ग्रामपंचायत सदस्य संजना संदेश पाटील, ग्रामपंचायत सासवणे. 3 मे रोजी जो काही आपला निकाल लागला होता ग्रामपंचायत सासवणेच्या विरोधात, तर त्यावेळेस कोकण आयुक्तांनी जो काही निर्णय दिला होता त्या संदर्भात आत्ता आपल्याला ग्रामविकास मंत्री माननीय महोदय जयकुमार गोरे यांनी आपल्याला आता स्टे दिले, त्याच्यावर स्थगिती दिली आणि त्यामुळे पुन्हा एकदा जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी, विकास कामांसाठी आपल्याला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे आज जनतेची सेवा करण्याची. आणि आज आम्ही पुन्हा इथे ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्य, माननीय सरपंच, उपसरपंच, माझी पूर्ण सदस्य कमिटी आज पुन्हा जनतेच्या सेवेत रुजू होत आहोत आणि इथे ग्रामपंचायतमध्ये आज आम्ही हजर झालेलो आहोत आणि पुन्हा जोमाने आम्ही नवीन कामांची सुरुवात करू आणि संपूर्ण ग्रामपंचायतीचा विकास करण्याची पुरेपूर ग्वाही देतो आम्ही संपूर्ण जनतेला. आणि पुन्हा एकदा खूप खूप आभार ज्यांनी ज्यांनी आम्हाला या घटनेच्या संदर्भात ज्यांनी आम्हाला मदत केलेली आहे ते आपले माननीय जयंतभाई पाटील, माननीय चित्रलेखाताई पाटील, नृपाल दादा पाटील आणि माननीय आपले ग्रामविकास मंत्री, त्यांनी आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवून आम्हाला एक संधी दिली आहे आणि त्याचा आम्ही पुरेपूर उपयोग करू आणि पुन्हा जनतेचा विश्वास जिंकून पुन्हा जोमाने काम करू आणि पुन्हा आम्ही आमचं एक स्वतःचं जे काही स्थान आहे ते निर्माण करून जनतेचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण सासवणेच्या जनतेसाठी आणि ज्यांनी ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला त्या सगळ्यांसाठी खूप धन्यवाद.
आत्ता जो ग्रामविकास मंत्र्यांनी जो काही स्थगिती दिलेली आहे मला, ती का आता ही काम करण्यासाठी आम्हाला संधी दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जे काय आमच्यावर जे काय आरोप झालेले आहेत त्याच्यावर हे स्टे मिळून आम्हाला पंचायतीत काम करण्याची संधी दिलेली आहे. त्याचं आम्ही काम लोकांचे, आज मी तालुक्यामध्ये शेका पक्षाचा 65 वर्ष सदस्य आहे. माझे वडील 40 वर्ष आहेत आणि मी 25 वर्ष आहे. त्या 3 वेळा सरपंच आहे. ती कारकीर्द संपवण्याचं काम ह्या विरोधकांनी केलेलं आहे आणि त्याला माझा उत्तर देण्यासाठी मला जी काही स्टे मिळेल त्याच्यात जशी जनतेचा मी पुरेपूर सर्व जी काय आहेत योजना, जी काय कामं राहिलेली बाकी आहे ती कामं पूर्ण करेन.
नमस्कार, जय महाराष्ट्र. खूप प्रथमतः तर सरपंच आमच्या सासवणे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच सर्व महिला सदस्य सदस्य यांचे अभिनंदन सासवणे महिला एक मी ग्रामस्थ या वतीने करते. आणि त्यांच्यावर जे काय होते एलिगेशन्स काय होते, त्याच्या ह्याकडून त्यांना स्टे येऊन त्यांच्याकडून जो आज ग्रामविकास मंत्र्यांनी जो त्यांना परत एकदा गावाच्या विकासासाठी, गावाच्या जनतेसाठी, गावातील जो त्यांना परत एक चान्स दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आणि जी काय एक 5-6 महिन्यामध्ये जी काय कामं गावातली काय विकासाची रखडलेली आहेत, ती जे सुरुवातीपासूनच जी त्यांच्याकडे असताना सरपंच साहेब किंवा इतर सदस्यही करतायत, तशीच जी रखडलेली कामं आहेत ती त्यांनी पूर्ण करावीत हीच अपेक्षा आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.